एक नंबर'मध्ये पाहायला मिळणार एका सामान्य तरुणाची असामान्य कहाणी. माननीय राज ठाकरे, आमिर खान, राजकुमार हिरानी, आशुतोष गोवारीकर यांच्या उपस्थितीत पार पडला ट्रेलर लाँच सोहळा. ज्या चित्रपटाची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत आहेत, त्या झी स्टुडिओज आणि नाडियाडवाला ग्रँडसन एंटरटेनमेंट प्रस्तुत सह्याद्री फिल्म्स निर्मित एक नंबर या चित्रपटाचा भव्य ट्रेलर लाँच सोहळा नुकताच दिमाखात पार पडला. या सोहळ्याला माननीय राज ठाकरे, बॉलिवूड अभिनेता आमिर खान, दिग्दर्शक राजकुमार हिरानी, आशुतोष गोवारीकर, अविनाश गोवारीकर, साजिद नाडियाडवाला, साजिद खान, अभिजात जोशी यांची प्रमुख उपस्थिती होती. पोस्टर प्रदर्शित झाल्यापासून या चित्रपटाची अनेकांना उत्सुकता लागलेली असतानाच आता ही उत्सुकता आणखी वाढवण्यासाठी या चित्रपटाचा जबरदस्त प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. अंगावर शहारा आणणाऱ्या या ट्रेलरने प्रेक्षकांच्या मनात असंख्य प्रश्न उपस्थित केले आहेत. राजेश मापुसकर दिग्दर्शित या चित्रपटात धैर्य घोलप, सायली पाटील यांची प्रमुख भूमिका आहे. खरं तर या चित्रपटाच्या पोस्टरपासूनच हा चित्रपट म्हणजे माननीय राज ठाकरे यांचा बायोपिक असल्याच्या चर्चांना उधाण आले होते. अखेर ट्रेलर पाहून या चर्चेला पूर्णविराम लागला असून आपली प्रेम कहाणी पूर्ण करण्यासाठी गावात माननीय राज ठाकरे यांना घेऊन येण्यासाठी मुंबईत निघालेल्या एका सामान्य तरुणाची असामान्य कहाणी यात पाहायला मिळणार असल्याचे दिसत आहे. ट्रेलरमध्ये प्रतापचा राज ठाकरे यांच्यापर्यंत पोहोचण्याचा संघर्षमयी प्रवास दिसत आहे. प्रताप त्याचे ध्येय साध्य करू शकेल का, या प्रश्नांची उकल येत्या 10 ऑक्टोबरला होणार आहे. ट्रेलर पाहून प्रेक्षकांना प्रचंड उत्सुकता लागून राहिली आहे ती या चित्रपटात राज ठाकरे स्वतः अभिनय करणार आहेत का, तर याचे उत्तरही प्रेक्षकांना चित्रपट पाहूनच मिळणार आहे. दरम्यान एक नंबरमध्ये बॉलिवूड अभिनेत्री मलायका अरोरा हिची झलकही दिसत आहे. त्यामुळे एक नंबरमधून मलायकाने मराठी सिनेसृष्टीत पदार्पण केले आहे. तर सिद्धार्थ जाधवही या चित्रपटात झळकणार आहे. यापूर्वी चित्रपटातील जाहीर झालं जगाला या प्रेमगीताने प्रेक्षकांना भुरळ घातली असून सध्या हे गाणे प्रचंड गाजत आहे. एकंदरच या सगळ्यावरूनच चित्रपटाच्या भव्यतेचा अंदाज येतोय. मराठी सिनेसृष्टीत अशा प्रकारचा चित्रपट बहुधा पहिल्यांदाच प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. एक नंबर म्हणजे कौटुंबिक, रोमॅन्टिक, लव्ह स्टोरी, सस्पेन्स असे मनोरंजनाचे परिपूर्ण पॅकेज आहे हे नक्की.
चित्रपटाबद्दल राज ठाकरे म्हणतात, ज्याप्रमाणे इतर भाषेत भव्य चित्रपट बनत आहेत, तसेच मोठे चित्रपट आपल्या मराठीतही व्हावेत असे आम्हाला सगळ्यांनाच वाटत होते आणि त्यातूनच एक नंबर चित्रपट उभा राहिला आहे. चित्रपटाच्या संपूर्ण टीमचे मी आभार मानतो. काही नावे मी आवर्जून घेईन, त्यात आशुतोष गोवारीकर, राजकुमार हिराणी यांचे विशेष आभार. या चित्रपटासाठी वेळोवेळी आम्हाला त्यांचे सहकार्य लाभले. मी महाराष्ट्राचा, महाराष्ट्र माझा या एका वाक्यावर संपूर्ण टीम या चित्रपटाचा भाग झाली आणि एक अप्रतिम कलाकृती सादर केली आहे. अभिनेता आमिर खान एक नंबर चित्रपटाबद्दल म्हणाले, एक नंबर या चित्रपटातील सगळ्यांचे खूप खूप कौतुक होत आहे. हा चित्रपट माझ्यासाठी एक नवीन अनुभव आहे. मी तेजस्विनी, वरदा, राजेश मापुसकर आणि संपूर्ण टीमला शुभेच्छा देतो. या चित्रपटाला महाराष्ट्रातच नव्हे तर जगभरात यश मिळो. या चित्रपटाबद्दल निर्माते साजिद नाडियाडवाले म्हणाले, माझ्या प्रोडक्शन हाऊसला 74 वर्ष झाले. महाराष्ट्राने मला खूप काही दिले आहे. मला खूप आनंद आहे की महाराष्ट्राने मला जे दिलं त्याचे ऋण फेडण्याची संधी मला एक नंबरने दिली आहे. तेजस्विनीने, टीमने या चित्रपटासाठी दिवसरात्र मेहनत घेतली आहे. हा चित्रपट खूप यशस्वी होवो अशी माझी इच्छा आहे. या चित्रपटाबाबत दिग्दर्शक राजकुमार हिराणी म्हणाले, मी या चित्रपटाची कथा ऐकली होती आणि अखेर काही दिवसांपूर्वी मी हा चित्रपट पाहिला. या चित्रपटाने मला अक्षरशः खिळवून ठेवले. महाराष्ट्राचा प्रत्येक पैलू या चित्रपटात आपल्याला पाहायला मिळत आहे. या चित्रपटाबाबत दिग्दर्शक आशुतोष गोवारीकर म्हणाले, मी ही कथा वाचली त्यावेळी मी पहिला प्रश्न हा विचारला की परवानगी मिळणार का आणि परवानगी मिळाल्यावर बनवणार कसा, कारण हा चित्रपट बनवणे अवघड आहे आणि आज आपण इथे आहोत म्हणजे हा चित्रपट उत्तम बनला असणार याची खात्री आहे. झी स्टुडिओज आणि नाडियाडवाला ग्रँडसन एंटरटेनमेंट प्रस्तुत सह्याद्री फिल्म निर्मित एक नंबरचे तेजस्विनी पंडित, वर्धा नाडियाडवाला निर्माते आहेत. येत्या 10 ऑक्टोबर रोजी हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. Police of India News Media, Mumbai.